वारकरी संप्रदायाची आठवण करून देणारा संपूर्ण पालखी सोहळा या क्लिपमध्ये तुम्ही बघू शकता.
जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल.
असं हँड पेंटेड गोष्टी दिसत आहे, गणपती आहे आणि बघा ना फ्रेम पण समोरची का सुंदर आहे. Hello friends, welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. मित्रांनो, तुमचं या नवीन कोऱ्या युट्यूब चॅनल वरतीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण कुठे आलो आहोत? मित्रांनो, आता आपण आलो वाशीला. एक्झिबिशन आपण बरीच सारी कव्हर केली, तर आज आपण वाशीचं मोस्ट टॉप रेटेड आणि नावाजलेलं एक्झिबिशन बघणार आहोत. ते आहे सिडकेला. सिडको Vashi स्टेशनच्या अगदी अपोजिट 5-10 मिनिटांच्या वॉकिंग डिस्टन्स वरती आहे. या बघूया आपल्या पुढे आपल्याला एक्झिबिशन काय बघायला मिळत ते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, राज्याच्या ग्रामीण भागातील महिला बचत गटाच्या कौशल्याचे एकमेवाद्वितीय प्रदर्शन आणि विक्री हे आहे सिडकोला 25 डिसेंबर पर्यंत Vashi. नक्की तुम्ही भेटा महालक्ष्मी सरस 2024 Cidco Exhibition. हा महालक्ष्मी सरस 2024 असं काय मेन एंट्रन्स आहे, तुम्ही बघू शकता. या पुढे बघा आपल्याला काय बघायला मिळत आहे. उमेद या फाउंडेशन एक्झिबिशन. ब्लॉग साठी आलं तर आपल्याला इथे दोन व्हॉलेंटरी सर आहेत. आपलं नाव काय? अच्छा, आणि आपलं उद्यापर्यंत असणार आहे, बरोबर? तर कोणी अजूनपर्यंत आले नसेल तर नक्की या आणि या प्रदर्शनाला भेट द्या. Thank you sir. उमेद शेतीचे नवे विश्वासना सत्यमेव जयते महाराष्ट्र शासन आणि आजीविका यांच्या सपोर्टनुसार हा उमेदचा वाशीचा सिडकोचा एक्झिबिशन भरलेला आहे. आपण बघूया, एक्सप्लोर करूया या मित्रांनो. असं काय एक्झिबिशन स्टार्टिंगला तुम्ही बघू शकता, महालक्ष्मीचा 2024 मस्त असा अँबियन्स आहे स्टार्टिंगला आणि ते नोंदणी कक्ष आहे. When women support women, there are no limits to what we can achieve. जेव्हा महिला एकमेकांच्या पाठिंबा देतात तेव्हा आपण काय साध्य करू शकतो याला कोणतीही सीमा नाही. असंच एक उदाहरण घेऊन एक्झिबिशन Cidco Exhibition आहे. या जवळजवळ मी असं केलं 500 स्टॉल आहेत इथे. बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या महिला आपले उद्योजक महिला यांना प्रमोट करण्यासाठी हे एक्झिबिशन उभारलं आहे. त्याची आपण एक्झॅक्ट माहिती काय आहे ते आपण आता घेऊया पुढच्या व्हिडिओच्या क्लिपमध्ये. महालक्ष्मी सरस उमेद, छान असा अँबियन्स आहे. या रेड कार्पेट आपल्यासाठी घातलेलं आहे. या आपण पुढे एक्सप्लोर करूया आणि बघूया. पहिलंच शॉपला आपण आलो आणि पहिलंच काय जबरदस्त शॉप आहे बघा ना. बघा, तुम्हाला व्हिडिओ क्लिप मध्ये दाखवतो. वारकरी सेट, आपल्या पंढरपूरची वारी वारकरी सेट, शिवाजी महाराजांचे मावळे, दुसरे वासुदेव, आपले वासुदेव जे पहाटे येतात, ढोल पथक आणि ते फ्रुट्स. इथे बघा, इथे खरेदी केली गेल्या वासुदेवांची.
महालक्ष्मी मुखवटे व गणेश पूजा वारकरी सेट उत्पादक त्यांचा हा नंबर आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की यांच्याकडून खरेदी करा. तसेच कॉन्टॅक्ट दिलेला आहे, बघू शकता. हे मराठी उद्योजक झालेले आहे. महाराजांची सुंदर अशी मूर्ती सुद्धा आहे. छान असं कलेक्शन आहे. आपल्या भारतीय परंपरा, आपले भारतीय सण महाराष्ट्रीयन दाखवण्याचा प्रयत्न केलाय. एक आठवण म्हणून तुम्ही स्टॅच्यू नक्की घेऊन जाऊ शकता घरी. आणि बघा हा वासुदेव आहे,
गोंधळी असतात ना, त्याचे ते.
गोंधळीचा सेट झूम करून दाखवतो. छान असं कलेक्शन आहे. बघा इथे पंढरपूरची वारी, माऊलीचा रथ, संपूर्ण पालखी सोहळा सेट भेट. आपल्या मुंजीमध्ये लग्नामध्ये, मुंजी आणि लग्नामध्ये सुद्धा मुंजी आणि लग्नामध्ये सुद्धा रूपत म्हणून ठेवू शकतो, बरोबर. असा उपयोगी महाराष्ट्राची परंपरा दाखवणारा असे सेट हे दाखवले त्यांच्या शॉपमध्ये. ते बघा मस्त असं पहिलंच आपल्याला शॉप भेटलं, श्री आर्ट व हँडीक्राफ्ट यांचं. आई तुळजा भवानी देवी आणि गोंधळाचा सेट, दिंडी वारी. तुम्हाला इथे पाहिजे असेल तर या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. तुमची वस्तू काही आवडल्या असल्यास त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहे, इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा. Instagramवर फॉलो करू शकता. जेंट्स लेडीज दोन्ही आहेत. ओके,
हो, जेंट्स लेडीज तसेच लहान मुलांचे पण आहेत.
लहान मुलांसाठी दाखवण्यासाठी बघा कमी साईज मध्ये इथे आहे. तर याची प्राइस रेंज किती असेल ताई?
लहान मुलांचे आहे 200 पासून आणि लेडीजच्या ह्या 250 पासून स्टार्ट आहेत.
200 पासून या आहेत. ओके, लेडीजच्या कुठच्या म्हणाला?
या 250 पासून स्टार्ट आहेत.
अच्छा, आणि जशी घेऊ तशी
आणि हो, आणि जेंट्स हे 750 पासून स्टार्ट आहे.
750. पण आपला अस्सल कोल्हापुरी लेदर आहे, त्याची तुम्ही खात्री देता, 100% गॅरंटी आहे, बरोबर.
अस्सल कोल्हापुरी चप्पल आहे. हो हो, खात्री देते.
तर अजून आपण काय मागे काय कलेक्शन त्याचं बघूया. छान असं कलेक्शन आहे. त्या दादांच्या मागेचं बघा, छान असं कोल्हापुरी लेदर मध्ये कलेक्शन दाखवलं आहे. आता सपोज आपलं एक्झिबिशन आहे उद्यापर्यंत आहे, पण उद्या नंतर आपल्या व्हिडिओ बघून काही ग्राहकांना आवड झाली आणि त्यांना कोल्हापुरी चपला घ्यायच्या असेल तर त्यांनी कुठे तुम्हाला ऑर्डर कॉन्टॅक्ट करायचं ते सांगा.
कोल्हापूर जिल्ह्यात कागल तालुक्यामध्ये आमचं क्लस्टर म्हणजे आमची कंपनी आहे महिलांची. त्या कंपनीमध्ये 200 महिला कार्यरत आहेत.
अच्छा, अरे वा,
जर कोणाला चप्पल्स वगैरे पाहिजे असतील तर आमच्या कंपनीचा म्हणजे मी हे कार्ड वगैरे देऊ शकते. त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आम्ही हो करते मी.
तुमचं कार्ड ते डिस्प्ले करा ना.
तुम्ही म्हणजे तुम्हाला जशी पाहिजे तशी आम्ही चप्पल तुम्हाला कुरिअर करून देऊ.
इथे त्यांनी दिलेलं आहे खाली बघा कॉन्टॅक्ट नंबर, इथे तुम्ही दाखवून ऑर्डर प्लेस करू शकता. प्रोडक्ट हे आलेलं आहे, हे जळगाववरून आलेलं आहे. बघा आपण यांच्याकडून माहिती घेऊया.
नाही, देशी देशी गाईचं आहे, बरोबर?
हो.
देशी गाईचं तूप आहे, आपल्या जळगावचं प्रोडक्ट आहे.
हो, जळगावचा प्रोडक्ट आहे.
कसं काय आपलं प्रोडक्ट आणि कसं काय साईज?
हे 1500ला 1 लिटर.
अच्छा, 1 लिटर 1500, ओके.
हो, अर्धा लिटर 750ला आणि पाव किलो 375.
750 आणि शुद्ध गाईचं आहे, बरोबर?
शुद्ध गाईचं आहे.
ओके. आणि मागे तुम्ही बघू शकता, अखिल भारतीय महिला उद्योजक जळगाव खानदेश याकडून त्यांनी हे प्रोडक्ट इंट्रोड्यूस केलेलं आहे.
हा, गीर गाईचं A2 product आहे.
अच्छा,
माझा फोन नंबर आहे 9370002656.
आणि त्यांचा कार्ड सुद्धा आहे. आज नंतर तुम्हाला यांना कॉन्टॅक्ट करायचं असेल तर या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि नक्की तुम्ही आपली ऑर्डर प्लेस करा.
हो,
Okay,
thank you.
thank you ताई, तुम्ही दिलेल्या माहिती.
एक मिनिट बाटली दाव.
आदिशक्ती स्वयंसहायता समूह कोल्हापूर, कोल्हापूरवरून ताई आलेत आणि कोल्हापूरचे भरपूर असे मसाले या ताईंकडे आहेत. बघा, इथे आपण डिस्प्ले केलं स्क्रीन मध्ये बघू शकता, गावरान लसूण चटणी, जवस चटणी, कारळे चटणी, लसूण ठेचा, घाटी काळा गरम गोडा मिसळ मसाला असे भरपूर मसाल्याचे पदार्थ आहेत. कोल्हापुरी मिरची ठेचा सुद्धा आहे. आपल्या स्क्रीन मध्ये तुम्ही बघू शकता, बरेचसे मसाल्याचे चटणीचे हे आउटलेट आहेत खास कोल्हापूरवरून. नाही बरोबर, कोल्हापूरचे आपले प्रोडक्ट आहे आणि मोबाईल नंबर दिलेला, कॉन्टॅक्ट तुम्हाला करून तुम्ही तुमची ऑर्डर प्लेस करू शकता. माऊली महिला स्वयंसहायता गट कोसुंब, तालुका संगमेश्वर, रत्नागिरीचे आपले काजू, बरोबर? म्हणजे आपले कोकणातले आहे, आम्ही चिपळूणचे. ओके, कसे काय काजू दिलात तुम्ही? काजू कसे दिलात?
सर, आता काजू थोडेसे संपलेत माझे.
हा हा
आज शेवटचा दुसऱ्या उद्या शेवट आहे, त्यामुळं आता जो 180चा घर आहे तो मला 1300 रुपये किलो आहे. मोठा काजू आहे.
अच्छा, हे किती किलोचं पाकिट आहे?
1 केजीचं पॅकेट आहे.
अच्छा, आणि दुसरं लहान?
1 केजीचं पॅकेट आहे. लहान पॅकेट आहे 600 रुपये आहे.
अच्छा,
आणि हा 1200 रुपये किलो आहे.
हा हा. पण मित्रांनो, तुम्ही एक बघितलं ना, काजू वगैरे एकदम टपोर आहेत, आत्ताचं फळ आहे.
फ्रेश आहे. हा, फ्रेश आहे आणि
ओके. आणि या कोणाला आपल्याला ऑर्डर द्यायची असेल तर आपला फोन नंबर या पॅकेटवरती दिला, त्याला कॉन्टॅक्ट करू शकतो, बरोबर? तर मित्रांनो, स्क्रीनशॉट करून फोन नंबर नोट करा आणि ताईंच्या या उद्योगाला नक्की तुम्ही सपोर्ट करा. Thank you ताई. कृष्ण स्वयंसहायता समूह कोल्हापूर, पेढे, श्री क्षेत्र नरसोबावाडी दाखवलं इथे. पेढे, बासुंदी पेढे, कवड बर्फी, कुंदा आणि करवंद. भरपूर असे उद्योजक आलेले आहेत, त्यापैकी वन ऑफ the outlet नक्की ट्राय करा. कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिसतो आपल्या स्क्रीनवरती. असं हँड पेंटेड गोष्टी दिसत आहे, गणपती आहे आणि बघा ना, फ्रेम पण समोरची का सुंदर आहे.
फक्त 1200 रुपये.
ही कुठची फ्रेम? फक्त 1200 ला.
1200, फक्त 1200.
आणि आपल्या हातात ते काय आहे?
हे गणपतीच आहे छोटा, विदाउट फ्रेम हे 400 रुपये.
आता विदाउट आणि केलं मागचं 1200. आणि इथेच आपण बघू शकतो सुंदरसं कलेक्शन आहे.
अच्छा, आणि हे असून सुद्धा अजून दुसरी मला दिसते इथे आपल्या फेण्या आहेत, पापड आहेत. आणि हे काय इथे पुढे हो? अच्छा, गांडूळ खत, शेती उपयोगी गांडूळ खत, मल्टी प्रोडक्ट असं ताईंनी शॉप ठेवलेलं आहे, श्रद्धा स्वयंसहायता समूह. आणि मी काय म्हणतो, कोणाला आपल्याला ऑर्डर प्लेस करायची तर हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, बरोबर? आणि मित्रांनो, स्क्रीनशॉट काढून कॉन्टॅक्ट नंबर घ्या आणि ताईंना आपली ऑर्डर कन्फर्म करा. Thank you ताई. समूह कोल्हापूर, इथे मी बघू शकता. ताई नमस्कार. ताईंकडे बरेचसे असे प्रोडक्ट, मातीची दही भांडे, गॅस व चुलीवरील स्वयंपाकाची भांडे. आता आपण शहरामध्ये तर आपले स्टील, लोखंड, पितळ, तांब्या, कास्य याच्या असतो, पण खास तुम्हाला कोल्हापूरचे मातीचे चुलीवर साठी उपयुक्त भांडी पाहिजे असेल जेवणाकडे तर त्या ताईंकडे आहेत. ओके, महालक्ष्मी सरस एक्झिबिशन निमित्ताने आपण इथे आलेलो आहोत उद्योजकांना प्रमोट करण्यासाठी. तर one of the best stall असं मी म्हणता येईल त्या ताईंकडे आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की या आणि इथे तुमची ऑर्डर प्लेस करू शकता. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर कुठे ऑर्डर प्लेस करायची असेल तर?
9225516196.
हा, परत एकदा सांगा. बोला बोला.
9225516196.
या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि ताईंच्या उद्योजकाला प्लीज सपोर्ट करा. ओके, वरदा महिला बचत गट कोल्हापूर. छान अशी भांडी आउटलेट आहे. गणेश स्वयंसहायता समूह जालना, जालनावरून ताई आल्यात आणि ताईंकडे काय आहे ते आपण बघूया. इथे उमेद फाउंडेशनने यांना हेल्प केलेली आहे. खादीची शाल, अच्छा, खादीची सतरंजी, खादीची शाल असे त्यांच्याकडे प्रोडक्ट आहे. मोबाईल नंबर डिस्प्ले केला आहे. तुमची ऑर्डर तुम्हाला आवडली इथे प्लेस करू शकता. हे काय आपल्याला म्हणायचं थंडीपासून, अच्छा, ड्युएल यूज साठी आहे, गरमीमध्ये थंड वाटणार. ओके, अच्छा, ही खानदेशी शाल आहे, बरोबर? खादीची शाल आहे, खादीची शाल आहे या ताईंकडे. महिला स्वयंसहायता समूह, मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर आवडले असल्यास त्यांना ऑर्डर करू शकता प्लीज. आलेल्या त्या ताई आणि यांच्याकडे लोणच्याचे प्रोडक्ट आहेत. अमृत पिकल्स, फोन नंबर दिलेला आहे. तुमची ऑर्डर तुम्ही प्लेस करू शकता. बरेचसे असे लोणचे, गोड तिखट मिक्स सगळं लोणचे आहे, बरोबर आपल्याकडे? ओके. आणि कशी काय लोणच्याची बरणी लहान ताई? अच्छा, 100. किती येते तरी पण पाव किलो किती? 350 ग्रॅम. ओके, 350 ग्रॅम आहे. आणि भरपूर असे लोणच्याचे कलेक्शन, मिरचीचं लोणचं, आंब्याचं, गोड लोणचं तुम्ही बघू शकता. Okay, phone number, contact number share केला, आपली नक्की ऑर्डर प्लेस करा. आले आहेत उद्योजक आपला व्यवसाय पुढे नेण्यासाठी. क्रांती मसाले, क्रांती मसाले म्हणून हे फेमस आहे. तर बघा, बरेचसे क्रांती मसाल्याचे प्रोडक्ट आहेत त्यांच्याकडे. ओके, मसाले, गरम मसाला, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आवडल्यास तुम्ही नक्की यांना कॉन्टॅक्ट करून आपली ऑर्डर प्लेस करू शकता. क्रांती मसाले. संभाजीनगर मधून स्वामी समर्थ स्वयं सहायता समूह, इथे ताईंचं स्टॉल आहे ओम मसाला म्हणून. बरेचसे मसाल्याचे प्रकार दिसत आहेत. मिरची पावडर, हळद पावडर, गोल्ड मसाले सुद्धा आहेत.
गोल्ड मसाला.
अच्छा ताई, काय याच्यामध्ये विशेष काय असं आहे? आता काळा मसाला दिसतोय तो.
हा हा विशेष म्हणजे हा मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवला आहे.
हा हा अच्छा, होम मेड आहे.
याची जी चव आहे ती थोडी वेगळी, हटके.
ओके, खानदेशी मसाला आहे.
आणि हा एक चमचा जरी टाकला ना, 4-5 जणांची छान भाजी होते आणि टेस्टी होते.
ओके, अच्छा, म्हणजे कमी प्रमाणामध्ये आपला भरपूर फायदा आहे.
हा, हो हो.
ओके, अर्चना शितोळे आणि मोबाईल कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. यांचे जर मसाले तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर मी शेअर केलेला आहे.
हा हा
तुम्ही नक्की यांना कॉन्टॅक्ट करा आणि याच्यावर जास्तीत जास्त माहिती घ्या आणि आपल्या ऑर्डरचा प्लेस करू शकता.
हा.
बरोबर?
आणि कुरिअरने तुम्हाला आम्ही पाठवू शकतो.
अच्छा,
एक आज कुरिअर केलं तर 3 दिवसात तुम्हाला ऑर्डर मिळून जाईल.
ओके ओके, देशभरामध्ये कुठे मिळू शकते, बरोबर?
हो. हा, कुठलेही मिळू शकते.
अच्छा, आणि हा लाल कलरचा तो कुठचा म्हणाला एकदा?
हा रेड ग्रेव्ही मसाला आहे. पनीरची भाजी, शेवभाजी, काजू करी अशा भाज्यांना वापर.
रेड ग्रेव्ही, म्हणजे आपले जे मसाले ते व्हेज नॉनव्हेज दोन्हीसाठी युटिलाइज करू शकतो.
हा, दोघांसाठी यूज करू शकतो आणि प्युअर आहे.
दोन्ही व्हेज नॉनव्हेज दोन्हीसाठी युटिलाइज करू शकतो.
आणि हा मसाला आपण कांडपमध्ये कुटून बनवला आहे, त्यामुळे त्याची चव अजूनच खूप छान आहे.
ओके ओके, छान आहे असणार. Thank you ताई दिल्या माहिती.
Thank you.
एक स्टॉल एक्सप्लोर करतोय, बरेचसे 500 स्टॉल आतापर्यंत मला वाटतं आपण 25 बघितले, अजून आपल्याला 500 बघायचे. बघा जेवढे काय कव्हर करता ते आपण बघूया. मसाले व पापड उद्योग इथे आहे.
नाचणीच्या पिठाची फिंगर्स असतात, कॅल्शियमसाठी, डायबिटीससाठी, रक्तवाढीसाठी चांगलं असतं.
कसं आहे ते? अच्छा, बोला काय?
हे नाचणीच्या पिठापासून बनलेले फिंगर आहे सर, पौष्टिक राहते, कॅल्शियमसाठी, डायबिटीससाठी, रक्तवाढीसाठी चांगलं असतं.
अच्छा, हा, म्हणजे पौष्टिक आहे.
हा, पौष्टिक आहे. भाजून खाल्लं तर 100% बेनिफिट आहे, तळून खाल्लं तर 70% बेनिफिट आहे.
ओके,
दोन्ही प्रकारे खाता येते आपल्याला. ओव्हन मध्ये होते, एअर फ्रायर मध्ये होते, ऑइल मध्ये तर आहेच, पण भाजून खायचं चांगलं.
आणि हे बाजूला ते पण सेम आहेत का फक्त श्रेणीमध्ये?
येस, याच्यात तीळ आणि जिरा मसाले मिक्स राहतात, हे प्लेन असतात, दोन्ही पण नाचणीच्या पिठाचे आहेत.
आणि आपल्याला ऑर्डर घ्यायची असेल तर मागे कॉन्टॅक्ट नंबर आहे.
येस, ऑर्डर द्यायचे असेल तर आमच्या याच्यावरती डिटेल आहे, पॅकेटवर बी डिटेल आहे, बॅनरवर.
संभाजीनगर आहे रमाई स्वयंसहायता समूह, बरेचसे उद्योग आहेत. त्यापैकी या ताईंचा एक स्टॉल एक आकर्षित आहे. चिकी, चिकी प्रोडक्ट मध्ये बघा ना काय काय छान छान चिकी आहे. माऊली चिकी, माऊली चिकी म्हणून यांचा प्रोडक्ट आहे, वेगळ्या प्रकारचं आहे. तिथे तुम्ही बघू. हे पहिली कुठची चिकी आहे दादा? कुठची सांगा ना लाईन मध्ये.
खोबरा चिक्की सर, ही तीळ चिक्की, ही राजगिरा चिक्की, ही शेंगदाणा चिक्की.
ओके, अच्छा, आपले जे प्रोडक्ट आहे माऊली चिक्कीच्या नावाने आहेत. ओके, आणि कसे काय प्राइस?
सर शेंगदाणा आणि राजगिरा 100 रुपये प्राईज आहे.
हा,
खोबरा आणि तीळ 120 रुपये प्राईज.
अच्छा अच्छा, मस्त की चिक्कीचे प्रोडक्ट आहेत. आणि हे गुळाची ढेप दिसते ते, हे कुठचा गुळ आहे?
त्याच्यामध्ये सर हो ऑर्गेनिक गुळ आहे सर, हा गरीब घरचा आहे आमचा.
किती आहे ढेप ही?
1 किलोची डेबी सर 100 रुपयाला.
ओके दादा, आपल्या जवळजवळ हे आता CIDCO Exhibition संपायला आलंय, 1 किंवा 2 दिवस राहिलेले आहे.
हो
याच्यानंतर कोणाला ऑर्डर प्लेस करायची तर आपला कॉन्टॅक्ट नंबर काय तो शेअर करा.
सर, आमचा कॉन्टॅक्ट नंबर 8766432589.
या कॉन्टॅक्ट नंबरला मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आपली ऑर्डर प्लेस करा. ओके, आणि आपण तुम्ही आपल्या प्रोडक्टबद्दल माहिती सुद्धा देऊ शकता.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
ओके, Thank you. नक्की दिले दादांनी कॉन्टॅक्टला तुम्ही संपर्क साधा. कॉन्टॅक्ट नंबर दिला, पण कोणाला स्क्रीनशॉट काढून जर कॉन्टॅक्ट बघा, स्क्रीनशॉट काढून तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. नंदाबाई पलाटे आणि रवींद्र पलाटे दोन्ही कॉन्टॅक्ट वरती तुम्ही संपर्क साधा आणि आपली ऑर्डर प्लेस करा. Thank you. चिवडा वेगळे प्रोडक्ट आहे. काय माहिती द्याल दादा?
हा सांगलीचा भडंग आहे.
अच्छा, सांगलीचा काय म्हणते त्याला?
भडंग भडंग.
अच्छा, भडंग. ओके.
सांगलीचा प्रसिद्ध भडंग आहे.
दादा आता ते तो सांगलीचा बाजार, सांगलीचा भडंग म्हणून प्रकार आपण टेस्ट करून बघूया. तर दादांच्या शॉपचं नाव आहे केदारलिंग स्वयंसहायता समूह सांगली. सांगलीवरून शॉप नंबर 212 हे आलेले आहेत. मस्त छानशी टेस्ट आहे. भडंग ह्याला म्हणतात, बरोबर दादा? भडंग आपल्या कुठच्या कुठच्या किती प्रकारचे भडंग आहेत आपल्याकडे?
दोन प्रकार.
दोन प्रकारचे आहे. हा येल्लोवाला कुठचा आहे?
एक सॉफ्ट आहे आणि एक.
हा सॉफ्ट आणि हा मसालेवाला आहे. ओके मित्रांनो, भडंग टाइमपास आयटम एकदम छान आहे. तर ह्यांचं आहे माली, द माली भडंग. नाव बघा, द माली भडंग. कोणाला त्यांच्या प्रोडक्टला ऑर्डर द्यायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला दाखवत आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि ह्यांना आपली ऑर्डर प्लेस करा. बघा, गिराईक सुद्धा आहे, त्यांच्या आवडीनुसार भडंग खायला आहे. अमन स्वयंसहायता समूह गोंदिया इथून या ताई आलेल्या आहेत आणि ताईंकडे काय बघूया तर खुशबू मसाले. त्या खुशबू मसाला बरोबर मी बघू शकतो आपल्याकडे मिरची पावडर, बाकी सर्व पदार्थ आहेत, बरोबर? आणि हे मनस्वी मसाले काय आहे? खुशबू आणि मनस्वी.
हा नवीन ब्रँड आहे सर आमचा. आता आम्ही याला बनवला आहे आणि याला पण आम्हाला आता समोर आणायचं आहे लोकांना.
अच्छा, पण खुशबू मध्ये आपल्या सगळ्या प्रकारचे मसाले मिळतील, गरम मसाला, कोकणी मालवणी मसाला. ओके, अच्छा अच्छा, सगळे मिळणार.
धनिया पावडर, तिखट, हळदी सर्व.
आणि दुसरं मी बघू शकतो हे काय हो इथे?
सर, हे आम्ही ठोकमध्ये देण्यासाठी अर्धा किलो, पाव किलोचे पॅकेट बनवले.
अच्छा, हे सब मसालेच आहेत.
हे सर्व मसालेच आहेत.
ओके, आपले जे कोकणी मालवणी मसाले जे असतात आणि आपले आहे ते गोंदिया, बरोबर? त्या मसाले तुम्हाला आपल्या याच्यामध्ये काय कंटेंट मध्ये ऍड केलेलं आहे?
हा सर, आमचा प्युअर मसाला असतो. आम्ही याच्यामध्ये मीठ आणि तिखट घालत नाही.
अच्छा
जे सर्व बाकी कोकणी मसाल्यामध्ये रेडी असतं, हे फक्त प्युअर खडे मसाले असतात आमचे.
अच्छा, म्हणजे आपल्या मसाल्याची एक वेगळी लज्जत आणि वेगळी टेस्ट आहे.
हा.
तर तुम्ही नक्की मित्रांनो वापरून बघा आणि ट्राय करा. तसेच या ताईंच्या मसाला ऑर्डर देत असेल तर समोर बघा, सहाय्य ताकद वडेगाव, मोबाईल नंबर डिस्प्ले केलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून आपली ताईंच्या प्रोडक्ट्सला ऑर्डर तुम्ही प्लेस करू शकता, बरोबर ताई? Thank you.